आज इथे या क्रीडांगणावर, रामतनू क्रीडांगण तुर्भे गाव, इथे सगळे प्रत्येक टीमचे खेळाडू जमलेले आहेत. जमण्याचं कारण हेच की आज हे तुर्भे गावातल्या मैदानावर जे विविध तऱ्हेचे ग्रामस्थ, आमचेच ग्रामस्थ म्हणतो मी, जे कार्यक्रम ठेवतात किंवा बाहेरचे कार्यक्रम ठेवतात, ते कार्यक्रम जवळजवळ महिना सव्वा सव्वा महिना चालतो. मग हा सव्वा सव्वा महिना चालल्यानंतर क्रिकेट खेळाडूंनी क्रिकेट खेळायचं कुठे? कारण तुर्भे गावासाठी हा एकुलता एक मैदान आहे. त्याच्यामुळं हा प्रत्येक खेळणाऱ्याचा रोष आहे की आमचा एक हप्ताभरच्या कार्यक्रमाला कुठला विरोध नाही आहे, पण आज इथे का नवरात्र उत्सव म्हणा, आणखीन दुसरे उत्सव म्हणा, ते भरले जातात आणि तिथे पाळणे येतात. जे पाळणे आज बघा महिनाभर झाले, आज महिनाभर झाले सामान त्यांचा जसाच पडून आहे. त्याच्यामुळे क्रिकेट खेळायचे वांदे झालेले आहेत. तर आपल्यामधले काही जे खेळाडू आहेत त्यांचे मी प्रतिक्रिया घेतो, आपण त्यांना हे करावं. बोला हो कोणी सर, विकास सर बोला.
तुर्भे गावचं मैदान आहे ते एकमेव आपल्या खेळण्यासाठी मैदान आहे आणि त्या खेळण्याच्या मैदानासाठी सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करायला हवं, कारण जे जे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये खूप दिवस जातो. लग्नकार्य आणि शॉर्ट पिरियडसाठी मैदान देणं आवश्यक आहे, परंतु 15 दिवस 10 दिवस यांनी अतिशय आपल्या खेळाचं नुकसान होतं. ज्येष्ठ नागरिक चालायला येतात त्यांना चालता येत नाही, महिला चालायला येतात त्यांना चालता येत नाही. त्यामुळे या गोष्टीवर सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. जो आयोजक आहे त्यांनी स्वतःहून विचार करायला पाहिजे की तुम्ही तुमचा कार्यक्रम ठेवा, परंतु जे आकर्षणासाठी हे कार्यक्रम ठेवता ते तुम्ही बंद करा. इन्कम सोर्स त्याच्यात तुम्ही बघू नका, लोकांना तुम्ही प्राधान्य द्या आणि लोकांसाठी मैदान कसं टिकवता येईल याला तुम्ही आमच्या सहकार्य करा.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की जे नवरात्रोत्सव म्हणा, आणखी तो महोत्सव कुठले भरतात त्या महोत्सवाला विरोध नाही आहे, फक्त तिथे पाळणे जे वगैरे बोलवले जातात, जे की ज्याच्यामुळं त्यांना बांधायला आणि त्यांना खोलायला शिफ्टिंग करायला जवळजवळ एक महिना जातो.
तुम्ही करा, उत्सव करा, उत्सवाला कोणाचाच विरोध नाही आहे, परंतु
याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
आनंद मेळा हा इथे लोकांसाठी गरजेचंच नाही आहे. खरं बघितलं तर त्यांचं देखील नुकसान होतं, कारण तेवढा एरिया नाही आहे. पूर्णपणे मैदान वापरून टाकतात. त्याच्यानंतर कुठल्या तरी वाईट संगतीचे लोक येतात, त्यांनी इथे बाजूच्या लोकांना देखील धोका निर्माण झाले, परंतु घाण करतात. इथे लाईट चोरी केली जाते, लाईटचा लोकांना त्रास होतो. हां, म्हणजे जर तुम्ही सामाजिक कार्य आणि चांगले उपक्रम राबवता तर समाजासाठी हे देखील गरजेचं आहे की मैदानं टिकली पाहिजेत. इथे ज्येष्ठ नागरिक रोज चालायला येतात, महिला 9 नंतर चालायला येतात, त्यांनी कुठे जायचं? तुमचे 7-8 दिवस सांभाळून घेतील तुम्हाला, 15-15 20-20 दिवस चुकीचं आहे ना हे. तर सर्वांनी ही आपल्या गावची गरज आहे हे समजून सहकार्य करा. तुमच्या प्रत्येकाचा आपला कार्यक्रम झाला पाहिजे, परंतु ह्या अनावश्यक जे आहे मनोरंजनाकडे कल तो तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करा.
जसा आपला तुर्भे गावचा होली उत्सव, हा तर होली उत्सव फक्त 3 दिवसात कार्यक्रम होतो आणि तोही चांगल्या रीतीने होतो, परंतु इतर कार्यक्रम जे होतात ते तुमच्या मते चुकीचे आहे.
चुकीचं आहे. धार्मिक कार्याला कोणाचाच विरोध नाही. नवरात्र करू दे ना, 9 दिवस नाचू दे ना, आपल्याला काही हरकत नाही. कारण नवरात्र आपला सण आहे, ते पारंपरिक सण आहे. उद्या गणपती उत्सव जर ठेवला तरी आपल्याला काही हरकत नाही. परंतु हे जे मनोरंजन हा का त्याचा भाग नाही आहे आणि कोणी इथे त्याच्यामध्ये आपल्या स्थानिक लोक सहभागी होत नाही. अनावश्यक त्याच्यामध्ये वेळेचा अपव्यय होतो आणि मध्ये काय होतं, आपल्या गावागावामध्येच भांडण होण्याची विनाकारण शक्यता निर्माण झाली. तरी सर्वांनी सहकार्य करून मैदानाला कसं प्राधान्य देता येईल ते बघावं सर्वांनी.
धन्यवाद सर.
तेव्हा अर्ज तयार करू. तिथं आयुक्त असेल, उपायुक्त असेल, मंत्री जे असतील, बाबा आम्हाला हे खेळायला मिळत नाही एक मैदान, तुम्ही काय ते समोर सोक्षमोक्ष निर्णय लावा.
जाऊया, 50 जण आपण जाऊया ना, उभं राहायचं ना.
ते काही मॉब असतो, सकाळी सकाळी लगेच पहिला नंबर आपला घेऊ.
दीड दीड महिना जर एक प्रोग्राम चालू असेल.
हां, बरोबर जन.
समजा तरी पण नाही व्हायला, हे बघा, हे तरी पण नाही व्हायला तरी आपण यांना यांना पण सांगू शकतो ना आपण प्रेमाशी यांना पण सांगू शकतो.
नाही घेऊ ना.
आपण पण आपल्या गावाला येईल, त्यांना समजावून सांगू शकतो.
पहिला प्रेम प्रेम दाखवलं.
प्रेम म्हणजे त्यांना सांगू शकतो आपण ना. मग काय करणार टीम तुला? नाही तर दरवर्षी काय होतं माहिती आहे का, आपण हिंदू कायदे त्यांना
हा, चला ना.
तो अतिशय पोरगा बारका त्याची बॉल.